रोहिणी संध्याकाळी घरी परतली तेव्हा तिच्या डोळ्यात एक विचित्र घबराहट होती. दार लावून घेताच ती भिंतीला टेकून शांत उभी राहिली. एक क्षणभर जणू कोणीतरी तिच्या मागावरच होतं. काही क्षणातच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, तेही फार मोठ्याने, हंबरडा फोडावा तशी. घर रिकामं होतं. तिचा चेहरा असा दिसत होता जणू तिने काहीतरी अमूल्य गमावलंय. एका जुन्या मित्राच्या घरगुती समारंभातून ती नुकतीच परतली होती, पण मनात वादळ होतं, अस्पष्ट, धुसर आणि खोलवर खोल गेलेलं. त्या संध्याकाळी तिची भेट झाली होती आरवशी, ज्याच्याशी बोलण्याची ती आतुरतेने वाट पाहत होती. पण तिच्या समोर होती समीरा, तिची बालमैत्रीण आणि आता आरवची पत्नी होती. रोहिणी आरवपासून स्वतःला लांब ठेवायचा आटोकाट प्रयत्न करत होती आणि आरवही तिला फक्त गरजेपुरतंच संबोधित करत होता. त्या दोघांमध्ये असलेल्या संवादात एक थंडी होती, कोरडी, विस्कटलेली. समारंभात उपस्थित असूनही दोघांनी एकमेकांकडे पाहणं टाळलं. रोहिणी बाहेरून शांत भासली, पण तिचं अंतरंग गोंधळलेलं होतं. तिनं पूर्वीच आरवला ठाम शब्दात सांगितलं होतं, कृपया मला पुन्हा संपर्क करू नकोस. माझं आयुष्य माझं आहे, मला जगू दे. त्या आठवणीने रोहिणीच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ती सोफ्याजवळच्या टेबलावर ठेवलेल्या वीरच्या फोटोकडे पाहत रडू लागली. तिच्या मनात एकच विचार घोंगावत होता, वीर असता तर हे सगळं इतकं गुंतागुंतीचं झालंच नसतं. वीर हा तिचा पती होता. 6 वर्षापूर्वी एक दुर्धर आजाराने त्याचं निधन झालं होतं. त्याच्या जाण्यानंतर रोहिणीने स्वतःला तुटू दिलं नाही. ती उभी होती. तिचा मानसशास्त्रात असलेला रस तिला त्या क्षेत्रात घेऊन गेला. तिच्या एका जुन्या कॉलेज मैत्रिणीच्या ओळखीने तिला काही प्राथमिक केसेस मिळाल्या. त्यानिमित्ताने तिने मनशांती केंद्रात काम सुरू केले आणि तिथेच तिचं नाव होत गेलं. तिच्या संयमी आणि संवेदनशील स्वभावामुळे अनेक लोकांनी तिच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. तिचा लहानगा मुलगा आता शाळेत जाऊ लागला होता आणि रोहिणी आर्थिकदृष्ट्याही स्वतंत्र झाली होती. अशाच एका दिवशी आरव तिच्या क्लिनिकमध्ये क्लायंट म्हणून आला. तो वैवाहिक तणावामुळे त्रस्त होता आणि पत्नीपासून विभक्त होण्याचा विचार करत होता. रोहिणीला समीरा ही खूप समंजस आणि गोंडस स्त्री वाटली, म्हणून तिने त्या दोघांना समजावून घेण्याचा सल्ला दिला. त्या सत्रामुळे फक्त आरव आणि समीरामध्येच नव्हे, तर रोहिणी आणि समीरा यांच्यातही एक घट्ट मैत्रीचं नातं निर्माण झालं. थोड्या वेळात समीरा आणि आरवमध्ये पूर्वीसारखा संवाद सुरू झाला आणि त्यांच्या घटस्फोटाची शक्यता टळली. पण या सगळ्या दरम्यान आरव मात्र रोहिणीमध्येच गुंतत गेला होता. रोहिणी त्याला एक चांगला सल्लागार आणि मित्र म्हणूनच पाहत होती, पण आरवच्या मनात तिच्याविषयी वेगळ्याच भावना निर्माण झाल्या. एकदा दोघं कॉफी घेत बसले असताना आरवने तिच्या डोळ्यात पाहत विचारलं, तू माझ्या आयुष्यात आधी आली असती तर?
किती गोष्टी वेगळ्या असत्या नाही? आरव, हे काय बोलतोस तू? रोहिणीने थोडा कडक सुरात विचारलं. त्यावर आरवच्या चेहऱ्यावर एक शांत हसू आलं. तू थांबायला सांगतेस ना, तिथे मी थांबेन. मी तर खूप पुढे आलोय आधीच, तो म्हणाला. रोहिणी उठून उभी राहिली, पण त्याला दूर लोटलं नाही. ती म्हणाली, मी तुम्हा दोघांचा संसार वाचवण्यासाठी जीवाचं रान करते आणि तू? माझं इतकंच विचारणं आहे, आरव म्हणाला. त्याचा स्वर हळूवार होता. तुला माझी सोबत नको वाटते का? माझं बोलणं, माझा विचार इतका गैर वाटतोय का तुला? मी इतका वाईट माणूस आहे का? त्याने रोहिणीचा हात आपल्या हातात घेतला. ती गप्प होती. तिनं हात मागे घेतला नाही, पण त्याला दाट प्रेमानं पाहिलंही नाही. आरव प्लीज, ती हलक्या स्वरात म्हणाली. आरव म्हणाला, तू काळजी करू नकोस, समीरा माझी जबाबदारी आहे. तिला दुखवायचं मी स्वप्नातही विचार करू शकत नाही. रोहिणी गोंधळून गेली होती. तिचा अंतरंग भडकत होता. हे बरोबर नाही आरव. बरोबर चूक हे काय तुझ्या शास्त्रात शिकवलं जातं? आरव म्हणाला. एखाद्या व्यक्तीला आवडणं, त्याचं मान्य करणं चूक ठरणारी मोजमाप कोण ठरवतं? रोहिणीने डोळे मिटले. तिच्या डोळ्यात विरुद्ध दिशा खेचणाऱ्या विचारांचं वादळ होतं. ती म्हणाली, तू विवाहित आहेस हे विसरू शकत नाही मी. तिचा आवाज तुटत होता, पण त्यात अजूनही ठामपणा होता. आरवचं तिच्याकडचं आकर्षण काही क्षणिक नव्हतं. त्यांच्या दरम्यान निर्माण झालेलं बंध हे केवळ आकर्षण नव्हतं, ते एक मानसिक जवळीक होती, जे काही वेळा शारीरिक सान्निध्यापेक्षा अधिक खोल असतं. लग्न झालं असो वा नसो, आरव म्हणाला, मनात कुणावर प्रेम असणं हा गुन्हा नाही. रोहिणी थोडीशी हसली. तू फार विचित्र बोलतोस कधी कधी आरव, पण मी तुझ्या सन्मानापलीकडे जाईन असं नाही याची मी खात्री देतो, तो म्हणाला. त्या संध्याकाळी त्यांनी पुन्हा एकदा कॉफी घेतली. एकमेकांशी फारसं न बोलता, पण दोघांच्या मधल्या शांततेतही एक संवाद सुरू होता. नातं स्पष्ट नव्हतं, पण त्याचं अस्तित्व नाकारता येत नव्हतं. आरव आता समीराशी अधिक जवळीक साधू लागला होता. त्यांचं वैवाहिक आयुष्य हळूहळू सावरू लागलं. रोहिणीच्या प्रयत्नांना यश आलं होतं, पण आरवचं रोहिणीवर असलेलं आकर्षण थांबलेलं नव्हतं. ते अधिक प्रगल्भ, शांत आणि खोल झालं होतं. त्यांचं नातं नावहीन होतं. शुद्ध मैत्री नव्हती, प्रेमसंबंधही नव्हता, पण एक दुसऱ्याला समजून घेण्याचा, एकमेकांमध्ये हरवण्याचा एक अनोखा आधांतरी दुवा तयार झाला होता. एका संध्याकाळी समीराचा रोहिणीला फोन आला. तिचा आवाज घाईत आणि शंका घेणारा होता. रोहिणी, मला काहीतरी विचित्र वाटतंय. आरव कोणाशी तरी सतत बोलतो. एक वेगळा नंबर आहे त्याच्याकडे.
खाजगी सिम कार्ड. मागच्याच आठवड्यात मला वाटलं तो फार खुश आहे. इतका प्रसन्न तर तो आमच्या लग्नाच्या पहिल्या वर्षानंतर कधीच वाटला नव्हता. रोहिणीला क्षणभर गोंधळून वाटलं. आरवकडे एकाएकी लक्ष गेलं. आधी समीरा फक्त शंका घेत होती, पण आता परिस्थिती वेगळी होती. रोहिणीला माहीत होतं आरवकडे दोन फोन होते आणि दोघांनी एकमेकांची नावं वेगळ्याच नावाने सेव्ह केलेली होती. पण ती फार सावध होती. समीराला तिच्यावर विश्वास होता, कारण रोहिणी तिचं घर वाचवण्यासाठी खंबीरपणे उभी होती. त्यामुळेच समीरा रोजची तक्रार, संशय, दुःख सारं रोहिणीजवळ येऊन मोकळं करत होती. एक दिवस रोहिणीने, तू एकदा आरवला आणि त्या महिलेला दोघांनाही थेट विचार, त्यांचं उत्तरच सगळं स्पष्ट करेल. समीराने मग सगळी शक्ती एकटवली आणि आरवला धारेवर धरलं. त्याच्याकडून काही तुकड्या तुकड्यात माहिती मिळवली. तीच माहिती घेऊन समीरानं त्या नंबरवर फोन केला, आरवच्या त्या मैत्रिणीला. कोण आहे, काय करते याचा विचारही न करता तिने रागाने, व्यथा आणि असहाय्यतेने सगळं बोलून टाकलं. फोनवर रोहिणीच होती, पण समीरा ओळखू शकली नाही. ती बोलली बोलली आणि फोन ठेवून दिला. त्या क्षणी रोहिणीच्या आत काहीतरी मोडलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वतःवरच तिला राग आला. मी काय करते? मी एक सन्मानित समुपदेशक आहे. मी कुटुंब जुळवण्याचं काम करते आणि मीच एका स्त्रीचा संसार उद्ध्वस्त होऊ देते. कोणतंही नातं हे आपल्याला स्वतःहून मिळालेलं नाही, त्यासाठी इतकी तडजोड का? तिचं मन प्रश्नांनी पोखरत गेलं. त्या रात्री तिनं आरवला मेसेज पाठवला. फोन करून स्पष्ट बोलली, माझ्याशी पुन्हा संपर्क ठेवू नकोस. हे नातं आता इथंच संपतं. मला जगू दे शांततेने. आरवचं उत्तर फक्त एवढंच होतं, जसं तू म्हणशील. रोहिणीसोबत त्यानंतरचा नात्याचा प्रत्येक धागा तुटत गेला. फोन कॉल्स, भेटी, चहा, पुस्तकी गप्पा, पार्कमधला फेरफटका, सगळं थांबलं. काही आठवड्यांनी समीराचा पुन्हा फोन आला. तिनं सांगितलं की तिने त्या स्त्रीलाही सुनावलं होतं आणि आता आरव तिच्याकडे परत लक्ष देतोय. 3-4 महिन्यानंतर एक ओळखीच्या बर्थडे पार्टीत ते तिघं पुन्हा एकत्र आले. समीरा तशीच हसतमुख, आरव स्थिर आणि रोहिणी थोडीशी बदललेली. तिच्या डोळ्यात शांतता होती, पण ती क्षणाक्षणाला स्वतःला आवरत होती. आरवकडे पाहणं टाळत होती. तिच्या मनात हलकेच वीरचं स्मरण झालं. तिचा मृदू स्वभावाचा पती, ज्याचं निधन तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून गेलं होतं. त्याच्या फोटोकडे पाहताच तिला जाणवलं, आपण किती दूर निघून गेलो होतो स्वतःपासून.
काही दिवसातच ती पुण्याला स्थलांतर करणार होती. नवी सुरुवात, नवं शहर, नव्या केस स्टडीज. पण आरवला याची कल्पना नव्हती. गेल्या महिनाभरापासून त्यांच्यात कोणताही संवाद नव्हता. तिचे आई-वडील गावी परतले नव्हते, कारण रोहिणीसाठी त्यांना काही काळ शहरात थांबायचं ठरवलं होतं. पुण्याचा पहिला दिवस. हवेत एक वेगळीच थंडी होती, स्थैर्याची, शांततेची आणि थोडीशी अनाम ओलही होती. रोहिणी खिडकीतून बाहेर पाहत होती. चौथ्या मजल्यावरून खाली रस्त्यावर धावणाऱ्या लोकांना पाहत होती. तिला वाटत होतं, हे आयुष्य आता माझं आहे. कुणासाठी नाही, कुणाविरुद्ध नाही, फक्त स्वतःसाठीच. वडिलांचा हात पाठीवर अलगद पडला. "छान रुळलीस इथे," ते म्हणाले. रोहिणी गप्प राहिली. केवळ एक हलकंसं हं केलं. तिने आता बोलण्याऐवजी जगण्याकडे वळण्याचं ठरवलं होतं. दुपारी तिने तिचं नवीन क्लिनिक पाहिलं. तसं खूप मोठं नव्हतं, पण खिडकीजवळचा तिचा टेबल, नीट रचलेली पुस्तकी रॅक आणि कोपऱ्यात ठेवलेला छोटा स्पीकरचा सेट. हे सगळं पाहून तिला वाटलं, मी इथे अनेकांना ऐकून घेणार आहे, पण याआधी मी स्वतःला ऐकलं, हे महत्त्वाचं. सायंकाळी ती तिच्या लॅपटॉपवर जुन्या काही क्लायंट नोट वाचत बसली होती. अंधार एकटेपणासारखा नव्हता आता. तो जसा होता तसा स्वीकारलेला होता. व्हॉट्सॲपमध्ये एक नवीन मेसेज होता. आरवचा नव्हे, समीराचा. "पुण्यात पोचलीस ना गं? एकटं वाटतंय तुझ्याशिवाय. बोलायचंय तुला." क्षणभर रोहिणीच्या मनात एक विचार चमकून गेला. खरं सांगावं का तिला सगळं? की कायमचं गप्प राहावं? तिने फोन बाजूला ठेवला आणि सांगणंही कधीकधी क्षमाच ठरतो असं तिच्या मनाने सांगितलं. रात्री तिनं एक नवीन वही काढली. पान उघडलं. शीर्षक लिहिलं, शब्दात उरलेलं आयुष्य. पहिलं वाक्य होतं, हे मी माझ्यासाठी लिहिते आहे. कुणी वाचो न वाचो, मी वाचते. तिला जाणवत होतं, ज्या नात्याने तिला कधी ओढलं, कधी तोडलं, त्याच नात्याने तिला उभं राहायलाही शिकवलं. रात्री झोपताना तिनं मोबाईल बंद केला. फक्त तिच्या श्वासाचा आवाज होता आणि त्या छोट्याशा खोलीत भरून राहिलेली निशब्द जाणीव. मी आता मागे नाही वळणार. रोहिणीने शेवटचा मेसेज लिहिला. तिच्या आतल्या थरथरत्या भावनांनी शब्दांचं रूप घेतलं. आरव, बालपण वेगळं होतं. कॉलेजचे दिवसही वेगळे. लग्नानंतर 6 वर्षांचा वेगळाच प्रवास. पुढे उभं राहण्याचे प्रयत्न आणि आपण जोडलेली ती नाजूक मैत्री. संपूर्ण प्रेमाने हे दिवस जणू काही जन्म जगले मी. तू म्हणशील मी चूक केली. हो, माणूस म्हणून चूक झालीच.
पण देवाने मला ती चूक सुधारायची संधी दिली, म्हणून त्याचे मी आभार मानते. आणि तू समजून घेतलंस त्याबद्दल तुझे मनापासून आभार. एकाच जन्मात आता मी पुन्हा जन्म घेत आहे पुण्यात स्वतःसाठी. आरव, मी जाते, पण तुझं आभार मानून. आता काहीच मागणं नाही, फक्त हेवाच नाही राहिला. काही क्षणात आरवकडून उत्तर आलं, प्रिय रोहिणी, तुला तुझ्या नवीन वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. मी कायम तुझ्या आठवणींमध्ये असेन. तू कुठेही असलीस तरी thanks for everything. You are right. हे वाचून रोहिणीच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. पण आता त्या अश्रूंना वेदनेचा गंध नव्हता, तर स्वतंत्रेचं पाणी होतं. तिनं फोन बाजूला ठेवला. एक लहान आणि हलकं स्मित ओठांवर उमटलं. ती उठली, तिचं सामान घेतलं आणि घराचा दरवाजा मागे सोडत ती निघाली. नवीन आयुष्य, नवीन शहर आणि नव्या रोहिणीसाठी. मित्रांनो, अधांतरी ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रोहिणीचं वागणं आणि समीरा व आरवचं नातं हे तुम्हाला कसं वाटलं याची प्रतिक्रिया नक्की कमेंट्समध्ये द्या. तुमचं प्रेम, प्रतिक्रिया आणि विचार आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच हृदयस्पर्शी छोट्याशा कथेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.